कोर्टाने एक तरी आपल्या पद्धतीने बाबा दिला. सर्व उपनेत्यांच्या नेत्यांच्या बैठकी झाल्या आणि आज आज आपण मला वाटते लोकसभेनंतर मी तुमच्याकडे प्रथमच येत असेल. का तर माझी तब्येत पण मध्यंतरी म्हणजे जे हे आज इलेक्शन होणार आहे ते आपल्या कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांच्या समिती आहे त्याचे इलेक्शन आता होणार आहे. त्यासाठी आपण मी तर सर्वांना तुम्हाला माझ्या जिल्हा प्रमुखांना मी सूचना देत असतो.
काय नेमक्या कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आहेत? कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाचं देखील बिगुल वाजणार आहे.
आज कार्यकर्त्यांची आता जे सुप्रीम कोर्टाने जो डिसिजन दिलाय, चांगला निर्णय दिलाय, तो हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या इलेक्शनचा निर्णय आहे. त्यामुळे कार्यकर्ते सगळे आनंदात आहेत. आज बैठक आमची चांगल्या पद्धतीने पार पडली. परवा निरोप दिलेला असताना सुद्धा सगळेच्या सगळे जिल्ह्यातले पदाधिकारी, तालुका प्रमुख असो, विभाग प्रमुख असो, सगळेचे सगळे पदाधिकारी आज उपस्थित होते, शहरातले उपस्थित होते, चांगल्या पद्धतीने आहेत आणि आता सगळे लढाईच्या तयारीमध्ये आहेत.
अ, महाविकास आघाडीमध्ये अ, या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये अ, शिवसेनेची काय भूमिका असणार आहे? एकनाथ शिंदेची भूमिका असेल की एकत्र लढवले जातील? कारण जिल्ह्यातलं चित्र बघितलं तर
आता जिल्ह्यातलं प आता आम्ही आज जी बैठक घेतली आहे ती आमच्या शिवसेनेची घेतलेली आहे. हा जो डिसिजन घ्यायचा आहे, जो निर्णय हा घ्यायचा आहे तो आदरणीय पक्षप्रमुख आघाडीच्या माध्यमातून घेतील. पण आज आमची तयारी, आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची तयारी बघितली, ती चांगल्या पद्धतीने सगळ्यांनी तयारी केलेली आहे. नंतर जो वरना आदेश येतील त्या आदेशाचे पाळणारे आमचे शिवसैनिक, कोल्हापूरचे शिवसैनिक आहेत.
कार्यकर्त्यांनी काय भावना व्यक्त केल्या आहेत? कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे? एकला चलो रेची भूमिका असावी की अ, महाविकास
कार्यकर्त्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही ज्या ज्या प्रभागामध्ये काम करतो तिथे आम्हाला चांगल्या पद्धतीने न्याय मिळावा, जिथे जिथे काम चांगल्या पद्धतीने करतात त्यांना न्याय मिळावा अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
thackeray गटाचा आता कस लागणार का? हे सगळे राजकीय चित्र बघता महाराष्ट्रातलं महाविकास विरुद्ध महायुती, thackeray गटाचं काय?
thackeray गटाचे पक्ष आज मी बघितलं, आता स्वतः म्हणजे स्वतः अनुभवलं, मी आज कोल्हापुरात खूप दिवसांनी आलो, म्हणजे माझे सगळेच्या सगळे पदाधिकारी आहेत, जे ज्यांनी ज्यांनी मलई खाली आहेत ते सगळे गेले आहेत, शिवसेनेमुळे मोठे झाले आहेत ते गेले आहेत, पण माझे खालचा शिवसैनिक आणि सगळे पदाधिकारी सगळेच्या सगळे जाग्यावर आहेत.
शिवसेनेच्या चिन्हाचा वाद सर्वोच्च न्यायालयात आहे. लवकर सुनावणी घ्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्यापूर्वी अशी एक मागणी केली आहे.
हो, बरोबर आहे, आम्ही ती मागणी केव्हापासून करतोच आहोत, पण आदरणीय सुप्रीम कोर्ट आता देतील, सुप्रीम कोर्टाचा आदेश देतील. आता सुप्रीम कोर्टाने अडीच ते तीन वर्षांनी हा स्थानिक लोकाधिकार स्थानिक संस्थांचा आत्ता निर्णय दिलाय, हा निर्णय सुद्धा आमच्या बाजूने लागेल. तरी पण आमच्या शिवसैनिकांनी निर्णय केलेला आहे, आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे या पक्षाबरोबर आणि मागता जी मशाल आहे त्या मशालेवर लागलं शिवसेना पक्षाचा रिझल्ट तर आम्ही कोर्टाचे खूप खूप आभार पण मानू आणि त्या आनंदात परत साजरा करू.
अ, स्थानिक स्वराज्य काही संघटनात्मक बदल होणार आहेत का?
चालू आहे, त्याची चाचपणी चालू आहे. त्याच्यासाठी आज मी चाचपणीसाठी आलो आहे. आज परत संध्याकाळी बसणार आहोत, त्याचं चाचपणी करूनच आपण करणार आहोत आणि जेणेकरून आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीवर चांगल्या पद्धतीने हे निर्णय आणायचे आहेत म्हणून
एका बाजूला Uddhav Thackeray यांची भूमिका असते की महाविकास आघाडी म्हणूनच आपण पुढे जावं, दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी एक वक्तव्य केलं की दोन्ही राष्ट्रवादी जर एकत्र आल्या तर आश्चर्य वाटून देऊ नका, असं वक्तव्य त्यांनी आज पुण्यामध्ये केलेलं आहे पवार साहेबांनी. कसं बघता पवार?
आज केलंय. आज मी काय ते बघितलेलं नाही आहे, पण तरी पण यावर आमचे पक्षप्रमुख उद्धवजी आणि संजय राऊत साहेब याच्यावर काय ते उत्तर देतीलच.
मगा तुम्ही बोलण्याच्या नादात सम
बैठकीत म्हणजे स्वतंत्र लढण्याबाबत कार्यकर्त्यांचं काय मत आहे? स्वतंत्र लढण्याबाबत किंवा एकत्र लढण्याबाबत?
स्वतंत्र लढायचे अजून आमची नाही, पण आम्ही त्यांना सांगितलं स्वतंत्र, तुम्ही स्वतंत्र म्हणजे ज्या ज्या प्रभागामध्ये राहता त्या त्या प्रभागामध्ये स्वतःची ताकद दाखवून उभे राहा. तर आम्हाला समजा उद्या असेल झाली होईल याबद्दल आदरणीय पक्षप्रमुख निर्णय घेतील, नाही झाली तर आपण पण एकटे चांगल्या पद्धतीने समर्थ राहायला पाहिजे, या तयारीत राहा.
काही काही कार्यकर्त्यांनी नाराजी देखील व्यक्त केली बैठकीत की वरिष्ठांच्या मधील वाद मिटवा अशी तुम्हाला एक विनंती केली.
नाही नाही हो खरं आहे, ते खरं आहे. त्यांनी फक्त सांगितलं की वरचे पदाधिकारी ज्या वेळेला बसतात त्यावेळेची ती नाराजी, त्याच्यासाठीच मी आज खरं म्हणजे आलो आहे आणि ती नाराजी लवकरात लवकर दूर होईल. याच्यात काय वरची एवढी मोठी याच्या पद्धतीने नाही आहे. आमचे पदाधिकारी सगळे एकमेकांना सांभाळून घेणार आहेत. त्या शिवसैनिकांचं मत तेच होतं की सगळे एकत्र राहिले तर आम्हाला पण काम करायला जोमाने आणखी मजा येईल.
नवा जिल्हाध्यक्ष कधीपर्यंत मिळू शकतो?
नाही, मगाशी तुम्ही जसं
कारण ज्या पद्धतीने संघटनात्मक पातळीवरच्या चर्चा सुरू आहेत, मुंबईत देखील या संदर्भात बैठका होत आहेत.
मुंबईत त्या दिवशी सगळ्या पदाधिकाऱ्यांना शिवसेनेच्या आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवर बोलवलं गेलेलं. सगळ्या पदाधिकाऱ्यांची उद्धवजींनी चर्चा केली आणि हे हे संघटनात्मकच सांगितलं त्यांना. या विषयावर चर्चा करायची काय करायची ते आदरणीय दहा तारखेला उद्धवजी आल्यावर ठरवतील.
मगाशी तुम्ही बोलण्या ओघात समरजित राजे आणि केपीन साहेबांचा उल्लेख केला, काय?
हा, आता मगाशी आमच्या एका कार्यकर्त्यांनी मगाशी एका कार्यकर्त्यांनी उल्लेख केला, आमचे उपजिल्हा प्रमुख पाटील प्रकाश पाटील यांनी उल्लेख केला की जे येतात आणि मग नंतर ते जातात आणि मग कार्यकर्ता आमचा तसाच राहतो, म्हणून मी त्या दोघांचा उल्लेख केला. आले त्यांच्यासाठी आम्ही लोकांच्या शिवसैनिकांचे हे केलं, आता केपीला दिलं पण केपी गेला तिथे. केपी आता केपीचा तीर काय आहे ते समजत नाहीये. आदरणीय पक्षप्रमुख आल्यावर केपींचं जे काय चाललंय ते मी आदरणीय पक्षप्रमुखांच्या कानावर घालणार आणि त्याच्याबद्दल डिसिजन काय ते घेणार. आणि याच्यानंतर असेल तर आदरणीय पक्षप्रमुख याच्यानंतर जो डिसिजन घेतील तो आदरणीय कट्टर शिवसैनिक असेल त्याच्याबद्दलच घेतील अशी आम्हाला तरी अपेक्षा आहे.